वर उचलला जा हा रस्ता वर आल्यावर कार या साईडने आणि निघाल आणि जर आपल्याला जर दुसऱ्या सा खाली जायचे असेल तर हा रस्ता खालच्या साईडला येणार आणि कार दुसऱ्या याच्यावर जाणार जर आपल्याला जर तुरंत दुसऱ्या याच्यावर जायचे असेल तर कार हा रस्ता आहे का हा वर निघाला जाणार आणि कार या रस्त्यावर येणार या